ढोंग बंद करा, बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या, राऊतांचा शहांना आव्हान. शिवसेना प्रमुख स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस आहे. आज बाळासाहेब ठाकरे आपल्यात नाहीत. त्यांनी आपल्या सगळ्यांना हिंदू म्हणून अभिमानाने जगण्याचा मंत्र दिला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर बाळासाहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेला अभिमानानं जगायला शिकवलं, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले आहेत. बाळासाहेबांनी सर्व राजकीय पदं सहकाऱ्यांना दिली. बाळासाहेब ठाकरे स्वतः कधीही कुठल्या पदावर आले नाहीत. बाळासाहेबांनी देशाला, समाजाला बऱ्याच गोष्टी दिल्या. बाळासाहेबांनी शिवसेनेत गट कधीच तयार केला नाही. मार्केटमध्ये ब्रँडच्या काही डुप्लिकेट गोष्टी येतात, अशी टीका संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटावर केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना बाळासाहेब ठाकरे माहीत नाहीत. प्रतिकूल परिस्थितीत सामना उभा करून राहण्याचं काम आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं आहे. हातामध्ये कुठलीही सत्ता नसताना त्यांनी मराठी माणसासाठी संघर्ष केला आणि या देशात हिंदुत्वाच्या नावानं जे ढोंग सुरू आहे, माझं त्यांना आव्हान आहे की हे ढोंग बंद करा, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. तसेच बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न मिळायलाच हवा, त्यांना अजून दिला नाहीये. स्वातंत्र्यवीर सावरकरांना देखील भारतरत्न दिलेला नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
परिस्थितीतही आपल्या तत्वाशी कधीही तडजोड न करणाऱ्या बाळासाहेबांची वैचारिक कटिबद्धता सदैव प्रेरणा देत राहील.
त्यांना बाळासाहेब ठाकरे माहीतच नाहीत. अमित शहाना प्रतिकूल परिस्थितीत आम्ही काय झुंज दिली आणि ही झुंज प्रतिकूल परिस्थितीत आम्ही अमित शहाशी सुद्धा देत आहोत. लक्षात घ्या, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेपुढे जी परिस्थिती निर्माण केली आहे आणि त्या प्रतिकूल परिस्थितीशी सामना करत, संघर्ष करत आज आम्ही उभे आहोत, ती आम्हाला दिलेली बाळासाहेबांची प्रेरणा आहे. नुसतं बाळासाहेब ठाकरेंचं नाव महाराष्ट्रातून मतांसाठी घेतलं म्हणजे ती बाळासाहेबांची प्रेरणा ठरत नाही. बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट होते खरे, नकली हिंदू हृदय सम्राट नव्हते, ते कृतिशील हिंदू हृदय सम्राट होते. हातामध्ये कोणतीही सत्ता नसताना, पॉवर नसताना त्यांनी हिंदूंसाठी लढा दिला देशामध्ये आणि त्याचे परिणाम भोगले. महाराष्ट्रामध्ये कोणतीही सत्ता नसताना त्यांनी मराठी माणसासाठी संघर्ष केला, लढा दिला आणि शिवसेनेसारखी कवचकुंडलं या महाराष्ट्रासाठी निर्माण केली. ही कवचकुंडलं ज्या अमित शहानी आणि मोदींनी तोडली, तोडण्याचा प्रयत्न केला, त्यांना बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा अधिकार अजिबात नाही, हे मी तुम्हाला सांगतो. प्रतिकूल परिस्थितीशी आम्ही झुंज देतो, ही बाळासाहेब ठाकरेंची प्रेरणा आहे. आम्ही चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून राजकारणामध्ये थांबलेलो नाही. बाळासाहेबांचा एक विचार होता, बाळासाहेबांना ढोंग आवडत नव्हतं.
बाळासाहेब हे ढोंगावर हल्ला करणारे, ढोंगाचा प्रतिकार करणारे नेते होते. आणि या देशात जे ढोंग सुरू आहे हिंदुत्वाच्या नावानं राजकारणातलं, त्या ढोंगाचा प्रतिकार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना करते आहे. हाच बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे. तुम्ही जे आज अमित शहांचं ट्विट किंवा मोदी शहांचं ट्विट वगैरे म्हणताय ना, माझं त्यांना आव्हान आहे, शिवसेनेतर्फे आव्हान आहे, संपूर्ण उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेतर्फे आव्हान आहे की ढोंग बंद करा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न या या किताबानं त्यांचा गौरव करा, तर तुम्ही खरे. ही शिवसेनेची मागणी आहे समजा की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न मिळायलाच पाहिजे. गेल्या काही काळामध्ये मोदी शहा आल्यापासून राजकीय स्वार्थासाठी नियम डावलून जे त्या पदाला योग्य नाही ज्या किताबाला, अशाने भारतरत्न आपण दिलेला आहे. पण ज्याने या देशामध्ये खरा हिंदुत्वाचं बीज रोवलं आणि वाढवलं त्या माननीय बाळासाहेबांना तुम्ही अजून भारतरत्न का दिलं नाही? हे ढोंग बंद करा. बाळासाहेब ठाकरेंची जन्मशताब्दी वर्ष आता दोन हजार सव्वीसला सुरू होत आहे, त्याआधी त्यांना भारतरत्न देणं गरजेचं आहे. आपण वीर सावरकरांना देऊ शकला नाही. हिंदू हृदय सम्राटांना जर भारतरत्न दिलं तर तो वीर सावरकरांचाही गौरव होईल, इतकंच मी सांगतो. आणि ही ढोंग बंद करा.
राऊतसाहेब
बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आजही अस्तित्वात अशा पद्धतीने आहे की योग्य संधी बघून ती तुमच्यावरती हल्ला करेल.
राऊतसाहेब.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.